सत्यवादीकार बाळासाहेब पाटील यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज महावीर उद्यानातील त्यांच्या पुतळ्याला महापालिकेच्या वतीनं पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. या निमित्तानं महापालिकेचे अधिकारी, माजी पदाधिकारी आणि सत्यवादी परिवारातील सदस्यांनी त्यांच्या आठवणींना उजाळा दिला.
राजर्षी शाहू महाराजांच्या विचारधारेनं प्रेरित होऊन बाळासाहेब पाटील यांनी 1926ला सत्यवादी या दैनिकाची उभारणी केली. त्यांची आज 38वी पुण्यतिथी होती. या निमित्तानं महावीर उद्यानातील त्यांच्या पुतळ्याला दैनिक सत्यवादीचे संपादक राजकुमार पाटील, कार्यकारी संपादक सुरेश पाटील, समुद्रगुप्त पाटील, रोहित पाटील यांच्यासह महापालिकेच्या अधिकाऱ्यांच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं. यावेळी ॲडव्होकेट बाळासाहेब भोसले, माजी नगरसेवक ईश्वर परमार, दिलीप पवार, उत्तम कोराणे, राजू हुंबे, शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत, संजय सरनाईक, जनसंपर्क अधिकारी मोहन सूर्यवंशी, डॅनियल काळे, प्रेस क्लबचे अध्यक्ष शीतल धनवडे, MY Baraskar यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.